कोकिळाचा सूर, मोकळा आकाश, गावची सकाळ, निसर्गाचा प्रकाश, गावच्या रस्त्यावर वाऱ्याची झुळूक, पानामधून बोलते निसर्गाची कुजबूज, निसर्गाची कुजबूज. Hi, good morning. आज आमचा वाईतला पाचवा दिवस आहे. बघूया गावामध्ये आता छान वाटतंय, जावंसं वाटतच नाही एकदा आल्यावर. आणि आपलं गाव ते गाव असतं आणि गावचं सगळं काही वेगळंच असतं. तर आता फ्रेश झालोय, आंघोळ वगैरे झाली सगळ्यांची, ते गेलेत नाश्ता करायला. आता आर्या आणि मी आता नाश्ता करायला जातोय खाली, तर तिथेच भेटूया. चला. वाव, गरम साधा डोसा, शिरा, मस्त डोसा मागवलाय, साधा डोसा, किती छान. चला नाश्ता करतो आम्ही. चला. अरे कुठे? तर चला माझ्याबरोबर मी तुम्हाला सुद्धा दाखवते. आज आम्ही म्हणजे वाईतलंच घर किंवा सगळं वाईतला जो महागणपती आहे तिथला सगळा परिसर, निसर्ग रम्य गाव, तर मंदिरातलं वातावरण, हे सगळं काही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आम्ही राहतो ना त्याच ठिकाणची सगळी घरं बघा कशी, म्हणजे एक एक घरं मी तुम्हाला दाखवलेत, म्हणजे घर गाव कसं आहे हे मी तुमच्याबरोबर थो छोट्या छोट्या गोष्टी शेअर केल्या आहेत, तर तुम्ही बघा. हे बघा, हे सिद्धेश्वर वाडी, सिद्धनाथ वाडी, सिद्धनाथ वाडी हे गाव आहे आमचं. हे शंकराचं जुनं मंदिर आहे. चला वरती. हे गावामध्ये आले ना ते सिद्धेश्वर वाडी वरती जुनं असं शंकराचं मंदिर आहे, खूप वर्षापासूनचं मंदिर आहे. आणि आम्ही जसं जसं बघत असतो ना तसं तसं आहे ना आर्याचे पप्पा सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी, मी म्हटलं तसं प्रत्येक वेळी गावात आलो ना की सगळ्या गोष्टी शेअर करत असतात, आठवणी शेअर करत असतात. तर आता आम्ही मंदिरमध्ये आलोय.
आता गेलो तो पूजन होतो.
हां, अच्छा.
हे मंदिर आहे.
हम्म.
पिंडच पिंड आहे.
छोटी छोटी पिंड.
नंदीच नंदी.
हां. हे गावातलं खूप जुनं मंदिर आहे. आणू शकता हे. हे बघा किती इथे छोटी अशी नंदी आहे, इथे पण नंदी आहे.
आणि इथे मंदिर आहे, हे बंद केलंय आता, पुजारी गेले. तरी पण आम्ही अकरा वाजता आलोय, पण काय माहिती नाही हे बंद काय आहे. आणि इथे नंदीच्या पुढे छोटीशी पिंड आहे शंकराची, फुलं वगैरे तर वाहिलेली दिसतात आहे, पण बंद का देऊळ आहे काय माहिती नाही. खूप जुनं मंदिर आहे हे. आणि त्याच्या समोरच वाईचं ग आपल्या गण महागणपतीचं मंदिर आहे, ते तुम्हाला दिसत असेल. हे बघा वाईच्या समोरचं मंदिर, हे सगळं इथून इथून दिसतं. इतकं छान वातावरण आहे ना, खूप थंड हवामान आहे, वातावरण थंड आहे. पाऊस पण पडतोय सकाळचा, रात्री पण पडत होता आणि आता सकाळी पण पडतोय पाऊस. तर काय आता पावसाला मे महिन्यातच पाऊस सुरू झालाय, पण गावी पण पाऊस तितकाच पडतोय. आणि हिरवगार असं छान झाडे आणि वातावरण खूप थंड आहे, खूप छान वाटतंय. सगळीकडे हिरवळ अशी पसरली आहे पावसामुळे. अरे कुत्रा आला, अरे तुझ्याच पाठी आला. कुत्रा, आर्या घाबरली. कुत्रा तुझ्यावर खेळतोय ग, तुझ्या पाठी आले बघ. आता त्यांना ओळखतात बघ, अरे तो त्यांच्या पाठी गेला बघ. हे बघ, हे बघा, हे बघा, बघा, बघा. जिथे तिथे कुत्रा असेल ना ते तर त्यांना आवड आहे, कुत्र्याला तर घेऊन मस्ती करतात, पण कुत्रा पण त्यांना ओळखत असल्यासारखे सगळे कुत्रे ना त्यांच्याजवळ जातात. हे बघा सगळे कुत्रे त्यांच्याजवळ जातात, त्यांना तेवढाच जीव लावतात आणि त्यांच्याबरोबर खेळतात, मस्ती करतात. <laughs> त्यांना सगळ्यात म्हणजे सगळ्यात कुत्रा हा प्राणी खूप आवडतो आणि तो खरंच इमानदार असतो. हे बघा, कुत्र्यासारखा इमानदार प्राणी कोणीच नाही. त्याला जीव लावा ना तेवढंच तो आपल्या जवळ येत असतो. चला, कधी घेतली?
पाच वर्षी.
गावातच घेतली ना. हे बघा सकाळचं वातावरण आणि पक्ष्यांचा किलबिलाट. वाव, काय वाहतं पाणी आहे बापरे. पावसामुळे आता जरा हे बघा मुलं कशी आंघोळ करतात, ते मस्ती करतात पाण्यामध्ये. त्याला काय होतं. आणि हे बघा इथे ह्या बाजूला कृष्णामाई मतलब महागणपतीचं मंदिर, पाण्यामध्ये मंदिर दिसतं बघा, किती छान प्रतिमा दिसते मंदिराची.
त्या पट्ट्यावर.
काय सरगमची शूटिंग इथे झाली होती.
हा, सरगमची शूटिंग तिथे झाली.
इथे वाईमध्ये झाली होती सरगमची शूटिंग. त्यांना माहिती असतं तर ते आपले सांगत राहतात एक एक काय काय, आणि लहानपणीच्या गोष्टी त्यांना खूप आठवतात तर ते सांगत राहतात. मग म्हटलं काय काय वाजवतोय कोण, कोकिळच वाजव.
कोकिळ
समोरच आपल्याला गणपतीचं छान दर्शन होतंय.
मंदिर.
म्हणजे हे मंदिरच आहे पण तिथे बघा दिसते. आणि आम्ही मंदिराच्या समोरच बसलोय, इथेच बसलोय मंदिरामध्ये. सकाळचं वातावरण आहे, खूप छान वाटतंय. <laughs> काय बोलताय
तो आता गेला जाधव.
कोण?
जाधव मॅप्रोला होता ना, तो आता दुसरा.
हां, अरे काय करते तू? आर्याचा चाललाय आपला टाइमपास, केसाबरोबर खेळते. छोटी छोटी आर्या आमची. बघा हे सकाळचं सुंदर असं वातावरण,
एक माणूस आहे ना बासुरी घेऊन विकायला उभा आहे, पण तो आवाज काढतोय ना ते अप्रतिम आवाज आहे, रिअल आवाज वाटतो.
किती मस्त वाजवतोय ते.
आणि बघा तुम्ही खरंच किती छान वाजवतोय. आणि आणि बसलोय ना तर अक्षरशः उठू वाटत नाही, इतकं वातावरण इतकं छान वाटतंय ना, काय सांगू. चला आता आपण पुढे जाऊया, तुम्हाला दाखवते.
हे थॉमस हायस्कूल वाईमधलं, हे बघा स्कूल आहे इथे. हे गावातलं चर्च बंद आहे आता वाटतं, का चालू आहे काय माहिती, चालू आहे का हो? बसले ते, छान आहे. थोडा वेळ इथे बसतो. झाडाला आणि फुलं म्हटली तर बापरे वेडी होते अक्षरशः. आणि त्या फुलांना घेऊनच ते बघा चालू आहे तिचं अजून. चल ए, चल. पाऊस पण येतोय, मध्येच गरम होतंय, थंड वाटतंय. चला फिरायचं म्हटलं तर मला कंटाळा येत नाही, अजिबात कंटाळा येत नाही. खूप छान वाटतंय. फिरतोय आम्ही, एन्जॉय करतोय. तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा. चला.
गावामधून फिरलो आणि आता आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलो आहे. तर डाळ तडका आणि रोटी म्हणजे तंदुरी रोटी घेतली आणि आर्याने भात मागवला, बटाट्याची भाजी घेतली होती.
बसा.
तर हे जेवण जेवत होतो आम्ही आणि ते एकीकडे बघितलं ना तर पेढे बनवलेले होते हॉटेलमध्ये, खूप सारे पेढे बनवलेले, एक नुकतेच बनवलेले होते.
किती छान वाटतंय बघ. हा हा.
तर ना खायची इच्छा झाली तर
काही फ्रेश पेढे बनवलेत. कसे आहेत हो? आत्ता बनवले त्यांनी पेढे. मस्त आहे ना? हे बघा, टेस्टला घेतलेत त्यांनी. दाखवले ना मी बनवलेले पेढे. हे बघा.
थोडासा आराम केला आणि पुन्हा आम्ही मंदिरातच आलो, कारण मंदिरात आमचं म्हणजे जवळच आहे, तर त्याच्यामुळं आम्ही सकाळ संध्याकाळ दर्शनाला तर येतोच येतो आणि निवांत जरा खूप छान सुकून भेटतं तिथे, त्याच्यामुळे आम्ही येतोच येतो. तर आता संध्याकाळी आलो आहे आणि आज काही कुठे बाहेर जायचा प्लॅन नव्हता आमचा, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण दिवसभर गावातच फिरत होतो. तर हे बघा सुंदर असं संध्याकाळचं सुद्धा वातावरण आहे.
संध्याकाळचं खूप असं वातावरण छान दिसतंय आणि तुम्ही बघू शकता हे गणपतीचं मंदिर आहे.
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Krishna, Hare Rama, Hare Rama.
<laughs> इथे बसलेत. मंदिरामध्ये चांगलं वाटतं ना असं बसायला.
खूप गर्दी असते महागणपतीच्या इथे दर्शनाला, पण की सीनरी छान दिसत होती ना, खूप सारे जण फोटो काढत होते. तर आता तुम्हाला पण I hope हे गावाचं निसर्ग आणि वाईमधलं गाव महागणपती हे सगळं काही तुम्हाला आवडलं असेल बघायलासुद्धा, आणि तुम्ही नक्कीच जावा, खरंच तुम्हाला आवडेल. तर चला आता मी व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.